रिलस्टार कोमल काळे निघाली बसमधील महिलांचे पर्स चोर, बंटी बबलीची जोडी अहिल्यानगर एलसीबीने केली जेरबंद. एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सुमारे साडेतीन वाजता फिर्यादी सौ अलका मुकुंद पालवे पाथर्डी ते कल्याण बसने प्रवास करत असताना अनोळखी महिला हल्लेखोराने त्यांच्या पर्समधील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी केली. अहिल्यानगर एलसीबी पथकाने तत्काळ तपास सुरू केला आणि पाथर्डी शहरातील नवीन बसस्टँड परिसरात आरोपी महिला कोमल नागनाथ काळे ताब्यात घेतली. तपासात कोमलने चोरी केलेला मुद्देमाल तिच्या प्रियकर सुजित राजेंद्र चौधरकडे दिला असल्याचं कबूल केलं. सुजित याला शेवगाव शंकरनगर येथील घरी ताब्यात घेण्यात आले. तपासात त्यांनी सांगितले की चोरी केलेल्या रोख रकमेतून त्यांनी मोबाईल खरेदी केले होते आणि सोन्याचे सहा पूर्णांक पाच तोळे दागिने सुजितकडे दिले होते. एकूण जप्त केलेला मुद्देमाल नऊ लाख पस्तीस हजार दोनशे तीस रुपये इतका आहे. दोघांनी आणखी सांगितलंय की ते मागील महिन्यात अमरापूर ते शेवगाव आणि पाथर्डी ते भगूर बसमध्येही पर्स चोरीत सहभागी होते. या प्रकरणी शेवगाव पोलीस स्टेशनवर आधीच गुन्हे नोंदवले आहेत. कोमल नागनाथ काळे सोशल मीडियावरही सक्रिय असून तिचे इंस्टाग्राम अकाउंट कोमल काळे वन वर पन्नास हजाराहून अधिक फॉलोअर्स आहेत. पोलीस तपास सुरू ठेवतायत आणि दोघांविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू आहे. प्रवाशांनी बसमधील आपले सामान सुरक्षित ठेवण्याचे आवाहन पोलिसांनी केलंय. अहिल्यानगर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.